पवित्र पोर्टल शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार बावीसची फेज वनची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता सध्या टी ई टी ही परीक्षा दहा नोव्हेंबरला होणार असून त्याचे फॉर्म भरणेसुद्धा सुरू आहे. सदर मुदत तीस सप्टेंबरपर्यंत असल्याकारणाने सर्व उमेदवारांनी लवकरात लवकर टी ई टी परीक्षेचे फॉर्म भरून घ्यावे. तसेच मित्रांनो, सदर ही टी ई टी परीक्षा दहा नोव्हेंबरला होणार आहे. मग मित्रांनो, साहजिकच प्रश्न पडला असेल, आता tait थ्री म्हणजे अभियोग्यता चाचणी तिसरी नेमकी केव्हा घेतली जाणार हे आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेऊया मित्रांनो. तसेच tet घेतल्यानंतर भरती नेमकी ही जिल्हानिहाय होणार आहे का ते देखील आपण सविस्तररित्या पाहूया. बघा मित्रांनो, महा टी ई टी दोन हजार चोवीस ही दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला होणार आहे. या आधीच त्या ठिकाणी वेळापत्रक सुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. महा टी ई टी दोन हजार चोवीसचा निकाल साधारणतः एक महिन्यांनी म्हणजे दहा डिसेंबरपर्यंत लागेल. म्हणजे दहा नोव्हेंबरला टी ई टी परीक्षा घेतल्यानंतर साधारणतः एका महिन्यात टी ई टीचा निकाल त्या ठिकाणी लागू शकतो मित्रांनो. मग टी ई टीचा निकाल जर कधी लागला तर tait थ्री घेतली जाईल का असा प्रश्न आपल्यासमोर पडला असेल तर त्याचं उत्तर जर बघितलं मित्रांनो, महा टी ई टी दोन हजार चोवीसचा निकाल लागल्यानंतर त्याच महिन्यात म्हणजे साधारणतः डिसेंबर डिसेंबर दोन हजार चोवीस डिसेंबरचा शेवटचा आठवडा, जास्तीत जास्त जानेवारीच्या पहिला आठवड्यामध्ये आपली अभियोग्यता चाचणी तिसरी घेतली जाण्याची शक्यता आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आता जी भरती प्रक्रिया पार पाडली ही शेवटची राज्यस्तरावरची भरती प्रक्रिया राहू शकते मित्रांनो. पुढची भरती प्रक्रिया ही जिल्हानिहाय होणार आहे. मग आपल्या पुढे प्रश्न पडला असेल मित्रांनो, अभियोग्यता चाचणी होईल का? हो, अभियोग्यता चाचणी होणार आहे. तसेच अभियोग्यता चाचणीचं मेरिट हे राज्यानुसारच होणार आहे, परंतु आपल्याला त्या ठिकाणी प्रत्येक जिल्हानिहाय ॲप्लिकेशन करायचं आहे आणि एकाच वेळी म्हणजे सर्व जिल्ह्यांच्या एकच जिल्हा आपल्याला त्या ठिकाणी निवडता येईल आणि त्या जिल्ह्यापुरतंच आपलं मेरिट त्या ठिकाणी लागू शकतो मित्रांनो. साहजिकच एखाद्या जिल्ह्याचं मेरिट खूप जास्त राहू शकतं, एखाद्या जिल्ह्याचं मेरिट खूप कमी राहू शकतं मित्रांनो. बघा, जिल्हानिहाय भरती प्रक्रिया करण्याची जी समिती स्थापन केलेली आहे सदर समितीचा अहवाल सुद्धा सादर झालेला आहे. लवकरात लवकरच डिक्लेअर करतील का आता जिल्हानिहाय भरती होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, अभियोग्यता चाचणी हे साधारणतः डिसेंबरचा शेवटचा आठवडा, फार तर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये घेतली जाण्याची शक्यता आहे. टी ई टी सोबतच अभियोग्यता चाचणीचा अभ्यास देखील सुरू ठेवा. धन्यवाद मित्रांनो.